चला मैत्रिणींनो, आज बनवूया मस्त चमचमीत चटपटीत आंबट गोड चवीचा मेथांबा. मेथांबा बनवण्यासाठी मी इथे दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पुसून त्याच्या मध्यम आकाराच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. जवळजवळ एक बाऊल ह्या फोडी झालेल्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला साधारण निम्मा गूळ घ्यायचा आहे. इथे मी कढईत एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये मी हिंग घालणार आहे. हिंग फुलला की मी त्याच्यामध्ये मसाल्यातले आपले जे छोटे चमचे असतात त्याच्याने दोन चमचे मी मेथी घातलेली आहे. आपण मेथांबा करतोय त्यामुळे मेथी थोडीशी जास्त घालायची आहे. मेथीचा स्वाद खूप छान लागतो याला. मेथीला किंचित गुलाबी रंग आला की मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे. हळद घालून झाल्यानंतर आपण ज्या चिरून ठेवलेल्या कैरीच्या फोडी आहेत त्या फोडी ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. फोडी एक दोन मिनटं आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालणार आहे. तिखट घालून एकसारखं करून झाकण ठेवून ह्या फोडी छान शिजवून घ्यायच्या आहेत. साधारण पाच मिनटात आपल्या ह्या फोडी छान शिजतात. मध्ये एकदा झाकण काढून मी ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. पूर्ण फोडी शिजल्याशिवाय अजिबात गूळ घालायचा नाही, नाहीतर फोडी अशा कडक होतात. पूर्ण आपली कैरीची फोड शिजली की मगच आपण त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. परत एकदा मी झाकण ठेवून दोन तीन मिनटं शिजवून घेते. आता आपल्या फोडी एकदम छान शिजलेल्या आहेत. हे बघा, एकदम मऊ फोडी शिजलेल्या आहेत. चमच्यानी व्यवस्थित तुटतायत ह्या फोडी. आता आपण ह्याच्यामध्ये साधारण निम्मा गूळ घालायचा आहे. कैरी अगदी अतिशय आंबट असेल तर थोडा जास्त गूळ घातला तरी चालेल, पण साधारण निम्मा गूळ आपण इथे घालायचा आहे. अगदी एक मिनिटभरातच आपला सगळा गूळ वितळलेला आहे. ह्याला असे थोडेसे बुडबुडे आले की आपण हा गॅस बंद करायचा आहे. मेथांबा खूप घट्ट करायचा नाही आहे, थोडासा पातळसरच ठेवायचा आहे. जेव्हा तो गार होतो तेव्हा तो अजून थोडासा घट्ट होतो. आता ह्याला छान बुडबुडे दिसत आहेत बघा आपल्याला. तर हे असे बुडबुडे आले की आपण गॅस बंद करायचा आहे. आपल्या फोडी तर आधीच शिजलेल्या आहेत. साधारण एवढा पातळ आपला मेथांबा ठेवायचा आहे. हा मेथांबा करून आता एक तास झालेला आहे. एका तासाने हा मेथांबा एवढा घट्ट झालेला आहे. आता हा आपण स्वच्छ धुवून ठेवलेल्या काचेच्या कोरड्या बरणीत भरून ठेवायचा आहे.
जर फ्रीजमध्ये ठेवला तर आठ ते दहा दिवस आणि फ्रीजच्या बाहेर तीन ते चार दिवस हा मेथांबा राहतो. तर असा हा आंबट गोड तिखट चवीचा चमचमीत चटपटीत मेथांबा नक्की करून बघा. हा मेथांबा तुम्ही पोळीबरोबर किंवा ब्रेडवर स्प्रेड करूनसुद्धा खाऊ शकता. मेथांबा जर पानात असेल तर जेवणाची रंगत नक्कीच वाढेल, इतका हा मस्त लागतो. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.